देव बापा, मनापासून मी तुझे आभार मानतो. सुधाकर अंकल, रोशन आंटी, देवा, या दोघाही पती पत्नीला देवा ख्रिस्त येशूच्या नावात आम्ही आशीर्वादित करतो देवा.
नेवासा तालुक्यातील घोडेगाव चांदा येथे वास्तव्यास असलेल्या सुधाकर प्रभाकर डोंगरे व रोशन सुधाकर डोंगरे या दाम्पत्याने आपला 50वा वाढदिवस अत्यंत साधेपणाने व समाजहिताच्या भावनेतून साजरा करत गावकऱ्यांसमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. केवळ वैयक्तिक आनंदाच्या मर्यादात न राहता त्यांनी या खास क्षणाचे रूपांतर सामाजिक सेवेत करत त्यांच्या आयुष्याचे सुवर्णपान लिहिले आहे. सुधाकर डोंगरे व वयास व्यवसायाने शेतकरी असून मेहनतीने आपल्या कुटुंबाचा गाडा हाकणारे खरे शेतकरी आहेत. शेतात काबाड कष्ट करत त्यांनी आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी आपले आयुष्य समर्पित केले आहे. त्यांच्या जीवनशैलीत अत्यंत साधेपणा, सातत्य आणि प्रामाणिक मेहनत या गुणांचा ठसा उमटतो. त्यामुळेच 50व्या वर्षी त्यांचे आरोग्य तंदुरुस्त आहे आणि हे त्यांचं शेतकरी जीवनाचं एक अभिमानास्पद यश मानलं जात आहे. या वाढदिवसाच्या दिवशी डोंगरे दाम्पत्याने कोणताही गाजावाजा न करता कुटुंबीय व नातेवाईकांना आमंत्रित करत संपूर्ण गावासाठी भोजन अन्नदानाचे आयोजन केले होते. त्या दिवशी चांदा गावामध्ये एक वेगळेच चैतन्य अनुभवायला मिळालं. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी या प्रेमळ सत्काराचा आनंद घेतला. अन्नदान करताना सुधाकर व रोशन यांनी सर्वांशी प्रेमाने संवाद साधत आपली कृतज्ञता व्यक्त केली. त्यांचे हे विनम्र आणि समाजभिमुख कृत्य गावकऱ्यांच्या मनाला लागले. या प्रसंगी डोंगरे कुटुंबियांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा स्वीकारत त्यांच्या कार्याचा वारसा पुढील पिढीत जावा यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन अनेक वृद्ध दाम्पत्यांनी देखील आपल्या खास क्षणांना समाजसेवेशी जोडण्याचा संकल्प केला आहे. हा वाढदिवस केवळ एक साजरा केलेला प्रसंग न राहता एका कुटुंबाने समाजासमोर उभा केलेलं एक प्रेरणादायी आदर्श बनला आहे. अशा घटना गावातील सामाजिक जाणीव वाढवण्यास आणि माणुसकीची नवी परिभाषा तयार करण्यास कारणीभूत ठरतात. डोंगरे दाम्पत्याचे हे कार्य निश्चितच तालुक्याला अभिमाना वाटावा असे आहे. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते सचिन देसरडा, डॉक्टर शिंदे तसेच खरात परिवार, आढाव परिवार, चांदेकर परिवार, शिंदे परिवार, भुजंग परिवार, जाधव परिवार, पंडित परिवार यांच्यासह बाल जीसस ग्रुप, फ्रीडम ग्रुपचे सर्व पदाधिकारी व तसेच चांदा गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. समर्थ देव बापा, मनापासून मी तुझे आभार मानतो. सुधाकर अंकल, रोशन आंटी देवा, या दोघाही पती पत्नीला देवा ख्रिस्त येशूच्या नावात आम्ही आशीर्वादित करतो देवा. माझ्या प्रभू, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आजच्या देवा 50व्या अॅनिव्हर्सरी बद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. माझ्या राजा, आम्ही स्तुती करतो प्रभू. धन्यवाद देतो देवा की तुझा कृपेचा सामर्थ्यशाली हात त्यांच्यावरती टिकून राहू दे देवा. माझी प्रार्थना दे बापा, बायबल म्हणतो त्याप्रमाणे माझ्या देवा, धार्मिकाचा वंश आशीर्वादित होईल. त्यांनी आपलं जीवन धार्मिकेचं जमलं जगलं आणि देवा त्यामुळे त्यांचा मुलगा, सुनबाई, तिन्ही देवा जावई आणि मुली दे बापा यांनी देखील प्रभूमध्ये आज जो आदर आणि सन्मान केलेला आहे दे बापा, त्याबद्दल मी तुला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या दोघांना मी तुझं रक्त लावतो दे बापा. माझी प्रार्थना देवा, स्तोत्र 71 मध्ये म्हटल्याप्रमाणे उतार वयात मी तुमचा त्याग करणार नाही. देवा, तू त्यांच्या बरोबर राहा, त्यांना सुखी ठेव, दीर्घ आयुष्य लाभू दे. सर्व आजार, विकार, धोके, संकट, शैतानाचे बंधन यापासून त्यांचं रक्षण कर. माझ्या देवा, मी तुझं रक्त लावतो आणि त्यांना मी पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावात. अनेक लोक म्हणतात मला गाडी मिळाली म्हणजे देवाने मला आशीर्वाद दिला नाहीये, माझा बंगला तयार झाला म्हणून आशीर्वाद दिला नाहीये. बायबलमध्ये आशीर्वाद म्हणजे काय आहे? उदंड आयुष्य. काय आहे? काय आहे? दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य, वयोवृद्धी. हालेलुया. याला म्हटले आशीर्वाद. आणि आज या दोघाही पती पत्नीला प्रभूने तो आशीर्वाद दिलेला आहे. हालेलुया.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, अहमदनगर.